आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या 1 तारखेपासून 5 महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज जुलै महिन्याचा शेवटचा दिवस असून उद्यापासून ऑगस्ट महिना सुरू होत आहे. देशात दर महिन्याच्या पहिल्या दिवशी अनेक नियमात बदल होत असतात. उद्या गुरुवार 1 ऑगस्ट पासून देखील अनेक मोठे बदल होणार आहेत. या बदलांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया उद्यापासून कोणते मोठे बदल होणार आहेत. नंबर 1, HDFC आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या म्हणजेच SBI बँकेच्या ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी. उद्यापासून HDFC bank credit कार्डद्वारे भाडे भरणे महाग होणार असून भाडे भरण्यासाठी क्रेड, मोबिक्विक, पेटीएम आणि फ्री चार्ज व इतर अशा सेवा वापरणाऱ्या ग्राहकांच्या व्यवहारांवर 1% अतिरिक्त शुल्क आकारले जाईल. म्हणजेच ग्राहकांना 1% अतिरिक्त चार्ज भरावा लागणार आहे. हा नियम उद्या 1 ऑगस्ट पासून देशभरात लागू होणार आहे. या निर्णयामुळे HDFC bank ग्राहकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. यासोबतच SBI बँकेने देखील आपल्या ग्राहकांना झटका दिला आहे. क्रेडिट कार्डच्या माध्यमातून सरकारी व्यवहार म्हणजे सरकारी ट्रान्झॅक्शन केल्यास आता क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना रिवॉर्ड पॉइंट्स मिळणार नाहीत. SBI बँकेने हा नियम 15 जुलैपासून लागू केला आहे. नंबर 2, गुगल मॅपचा नवीन नियम. गुगल मॅप उद्या 1 ऑगस्ट पासून भारतात आपल्या नियमांमध्ये बदल करणार आहे. कंपनीने भारतातील सेवा शुल्क 70% कमी केले आहे. तसेच गुगल मॅप आता त्याच्या सेवांच्या बदल्यात डॉलर ऐवजी भारतीय रुपयांमध्ये पैसे घेईल. महत्त्वाचे म्हणजे यामुळे सामान्य युजरला म्हणजे सामान्य वापरकर्त्यांना काही फरक पडणार नाही, कारण गुगल मॅप त्यांच्यावर कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारणार नाही. नंबर 3, 13 दिवस बँका बंद राहतील. RBI reserve bank of इंडियाने ऑगस्ट महिन्यासाठी राष्ट्रीय किंवा प्रादेशिक सण आणि इतर सुट्ट्यांमुळे बँका किती दिवस बंद राहतील याची एक यादी जाहीर केली आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये देशभरामध्ये एकूण 13 दिवस बँका बंद राहतील. यामध्ये दुसरा, चौथा शनिवार आणि रविवारच्या सुट्ट्यांसह 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाची राष्ट्रीय सुट्टी आणि 19 ऑगस्टला देशभरातील अनेक राज्यात रक्षाबंधन साजरा केला जाणार आहे. त्यामुळे विविध राज्यातील बँका त्या दिवशी देखील बंद राहतील. तर ऑगस्ट महिन्यामध्ये देशभरातील विविध राज्यांमध्ये एकूण 13 दिवस बँका बंद राहणार आहेत. त्यामुळे तुमचे ऑगस्ट महिन्यात बँकेशी संबंधित काही महत्त्वाची कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करून घ्या, म्हणजे तुम्हाला कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. नंबर 4, महिला व मुलींच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. राज्यातील महिला व मुलींसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. 1 जुलैपासून राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केलेली आहे. सरकारच्या या योजनेमुळे पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. अशातच या योजनेबाबतीत राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितले की रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यांमध्ये एकूण 2 महिन्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच आता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्याचे मिळून एकूण 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. नंबर 5, सरकार 3 मोफत गॅस सिलेंडर देणार, GR जारी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढविण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्यानुसार PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांसोबतच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना देखील एका वर्षात 3 गॅस सिलेंडर फ्रीमध्ये म्हणजे 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. या संदर्भातील GR देखील राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी जारी केला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.